वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। ॐ गं गणपतये नमो नमः। श्री सिद्धिविनायक नमो नमः। अष्टविनायक नमो नमः। मङ्गलमूर्ति मोरया।
ॐ गं गणपतये नमो नमः। श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. मङ्गलमूर्ति मोरया.
ॐ गं गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. मङ्गलमूर्ति मोरया.
ॐ गं गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः.
हळूहळू चला मुखाने मोरया बोला.
हळूहळू चला मुखाने मोरया बोला.
मार्गे हळूहळू चला मुखाने मोरया बोला.
मार्गे हळूहळू चला मुखाने मोरया बोला.
पायी हळूहळू चला मुखाने गजानन बोला.
पायी हळूहळू चला.
मुखाने गजानन बोला.
पायी हळूहळू चला, मुखाने गजानन बोला.
पायी हळूहळू चला, मुखाने गजानन.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती तू सुख करता तू दुःख हरता मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया, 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 मोरया. मोरया रे बाप्पा मोरया रे.
गौरी नंदना वक्रतुंडा चिंतामणी तू सिद्धिविनायक मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया, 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 मोरया. मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरेश्वरा विद्यापती तू लंबोदरा अष्टविनायक मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया, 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 मोरया. मोरया रे बाप्पा मोरया रे.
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 मोरया रे बाप्पा.
एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय बालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि. एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय बालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
पंढरीच्या वाटे भक्तांची माऊली, कृपेची सावली, पाहिली मी डोळे भरोनी.
पंढरीच्या वाटे भक्ता.
मोरया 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 बाप्पा मोरया, मोरया बाप्पा मोरया. एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि, गजेशानाय बालचंद्राय श्रीगणेशाय धीमहि. एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि, गजेशानाय बालचंद्राय श्रीगणेशाय धीमहि.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
देवा तुझी स्वारी आली, आनंदाची लाट आली. या वेड्या पिशा भगतांना देवा तुझी याद आली. लागली ओढही देवा तुझ्या भेटीची, दाही दिशा आतुरताही आगमनाची. डोक्यावर पाट हा लाडके बाप्पाचा, घेऊन या निघालो सुख आमच्या घराला. देवाचा देव माझे घरी आयला हो. देवाचा देव माझे घरी आयला हो, देवाचा देव माझे घरी आयला हो.
चंदनी पाटाव बैसविलाय माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला. हिऱ्यान भरलेला मुकुट माथ्याला, गल्यान घातल्यान मोत्याच्या माला, माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला. खांद्यावर जानवा रेशमी शेला, पायाने घातला घुंगराचा वाला, माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला. दुर्वाशमी फूल जास्वंदीचा, नैवेद्य 21 मोदकांचा.
एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि, गजेशानाय बालचंद्राय श्रीगणेशाय धीमहि. एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि, गजेशानाय बालचंद्राय श्रीगणेशाय धीमहि.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
देवा तुझी स्वारी आली, आनंदाची लाट आली.
या वेड्या पिशा भगतांना देवा तुझी याद आली. लागली ओढही देवा तुझ्या भेटीची, दाही दिशा आतुरता ही आगमनाची. डोक्यावर पाट हा लाडके बाप्पाचा, घेऊन या निघालो सुख आमच्या घराला. देवाचा देव माझे घरी आयला हो. देवाचा देव माझे घरी आयला हो. देवाचा देव माझे घरी आयला हो. चंदनी पाटाव बैसविलाय माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला. हिऱ्यान भरलेला मुकुट माथ्याला, गल्यान घातल्यान मोत्याच्या माला, माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला. खांद्यावर जानव रेशमी शेला, पायान घातला घुंगराचा वाला, माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला. दुर्वाशमी फूल जास्वंदीचा, नैवेद्य 21 मोदकांचा, माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला.
ही समुद्राची लाट देवा पाहते तुमची वाट, ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा हे वाहतो जीवन आमुचे, घेतो निरोप तुमचा देवा तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे. माझा मोरया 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 रे, माझा मोरया मोरया मोरया, माझा मोरया मोरया मोरया, माझा मोरया मोरया मोरया.
बी तुमचें नांव कितें? आयज 5 दिसाचे विसर्जन आसलें गणपतीचें. एक्सपिरियन्स तुमचो 4 दीस कशे गेले, 5 दीस?
खूप मज्जेत.
हय.
आणि
नमस्कार, देववाडा धारगळ हांगासर आहा. आयज 5 दिसाचे विसर्जन आसले, हांगासर आमी आहा देववाडा धारगळ हांगासर सिद्धी टेम. सर, कसो एक्सपिरियन्स आसलो चवथीचो?
एक्सपिरियन्स खूब बरो आसलो. म्हणजे आयज घरा घरांतल्यान लोक सगळे जाण गणपतीच्या विसर्जनाक येयले. टायम खूब जाले, हो टायम खरो म्हत्वाचो. आनी सकाळी सकाळी लोक कामाकूय वचपाचे आसा, सकाळी उठून वचपाचे, तरी सुद्दां हो जो सण आसा हो वर्सान आमच्या म्हणटा तसो गोव्यान मोठ्या मनयता. ह्या चवथी बद्दल जी आमची अपेक्षा आसली ते सगळ्यांचे महागणपती पुरे म्हणटा तशें हें करतलो, आमचे सगळे जे इच्छा आसा ते पुरी करतलो. अशें.